Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल. घरात एकटी असल्याची संधी साधत एका पस्तीस वर्षीय महिलेच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून तिचा विनयभंग केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली. सोरतापवाडी, तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीत सोमवारी तीन तारखेला सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी एका इसमावर उरुळी कांचन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सचिन शंकर सावंत, वय चव्वेचाळीस, राहणार सोरतापवाडी, तालुका हवेली असे विनयभंग करणाऱ्या इसमाचं नाव आहे. या प्रकरणी एका पस्तीस वर्षीय महिलेने उरुळी कांचन पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी फिर्यादी या आपल्या घरी एकटी असताना आरोपी सचिन सावंत यांनी त्यांच्या घरात जबरदस्तीने प्रवेश केला. त्यानंतर त्याने फिर्यादीचा हात पकडून कोणाला काही बोलू नको, ओरडू नको असे म्हणत विनयभंग केला. तसेच तिच्याशी अश्लील वर्तन करून हाताने मारहाण आणि शिवीगाळ केली. यामुळे फिर्यादीने लगेचच स्थानिक पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. दरम्यान या प्रकरणी उरुळी कांचन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीवर कलम चौऱ्याहत्तर, तीनशे तेहतीस, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन तीन भादवी तसेच अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या कलम तीन एक अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तपास उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस हे करीत आहेत. Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.